Shri Swami Samarth, jaijaiswamisamarth. शांत बसा, डोळे थोडेसे मिटा, मनातून सगळ्या चिंता बाजूला ठेवा. बाळा, हा संदेश ऐकायला तुला कुणी जबरदस्तीने आणला नाहीये. हा संदेश तुझ्यापर्यंत पोचवलाय, कारण स्वामींनी तुला निवडलंय. नमस्कार प्रिय स्वामी भक्तांनो, आज आपण नवीन वर्षाच्या उंबरठ्यावरती उभे आहोत. मागचं वर्ष कसं गेलं हे तुलाच माहिती आहे. किती वेदना, किती अश्रू, किती अपमान आणि किती वेळा तू एकटा रडलास. पण बाळा, स्वामी सांगतात, आता पुरे. स्वामी म्हणतात, मी पाहिला आहे तुझा प्रत्येक अश्रू, मी ऐकला आहे तुझं प्रत्येक मौनातील रडणं. तू लोकांवर विश्वास ठेवलास, पण त्यांनी तुला तोडून टाकलं. तू प्रामाणिक राहिलास, पण लोकांनी तुला चुकीचं समजलं. तू मदत केलीस, पण संकटात कोणीच उभं राहिलं नाही. बाळा, हे सगळं सहन करत असताना तू एकदाही माझ्यावरचा विश्वास सोडला नाहीस आणि म्हणूनच आज नवीन वर्षाच्या आधीच मी तुला हा संदेश देतोय. स्वामी म्हणतात, हे नवीन वर्ष तुझ्यासाठी आनंदाची बातमी घेऊन येणार आहे. तुझी अडकलेली कामं पुढे सरकतील, थांबलेले पैसे मिळतील, तुटलेले नातेसंबंध सुधारतील आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुझं मन शांत होईल. बाळा, तू फार काळ अंधारात राहिलास, आता प्रकाशाची वेळ आली. स्वामी म्हणतात, मला माहिती आहे तुझ्या मनात अजूनही भीती आहे. भीती ही की पुन्हा काहीतरी बिघडेल, पुन्हा कोणी फसवेल, पुन्हा माझी आशा तुटेल. पण बाळा, या 3 वर्षात मी स्वतः तुझ्या पुढे चालणार आहे. तू एक पाऊल टाकशील, मी 10 पावलं तुझ्यासाठी तयार ठेवील. स्वामी सांगतात, या नवीन वर्षात तू 3 गोष्टी विसरू नकोस. स्वतःला कमी समजू नकोस, भूतकाळाला परत ओढू नकोस आणि माझ्यावरचा विश्वास कधीही सोडू नकोस. बाळा, तू ज्या गोष्टीसाठी रडत होतास तीच गोष्ट आता तुला हसवणार आहे. स्वामी म्हणतात, बाळा, नवीन वर्षाची पहिली सकाळ तुझ्यासाठी साधी नसेल. त्या दिवशी तुला मनातून एक वेगळा शांतपणा जाणवेल. जणू काही देव स्वतः सांगतोय, आता सगळं ठीक होणार आहे. आता हळूहळू तुझ्याकडे यायला सुरुवात करेल. अचानक नाही, पण नक्की. स्वामी म्हणतात, मी पाहिलंय तुझं आर्थिक ओझं. किती वेळा तू पैशासाठी झोप उडवलीस, किती वेळा अपमान गिळलास, पण बाळा, 2026मध्ये तुझे थांबलेले पैसे मिळतील, नवीन उत्पन्नाचा मार्ग सापडेल, हातात पैसा राहील, मनात भीती नाही. स्वामी सांगतात, तू फक्त प्रामाणिक राहा, बाकी सगळं मी पाहतो. बाळा, तू कदाचित विचार करत असशील, माझं काय होणार? स्वामी म्हणतात, तुझं भविष्य माझ्या हातात आहे. 2026मध्ये नोकरी बदलायची इच्छा असेल तर मार्ग मिळेल. व्यवसायात अडचण असेल तर मदत होईल. शिक्षणात अडथळे असतील तर यश मिळेल. जिथे दरवाजे बंद वाटत होते तिथे अचानक खिडकी उघडेल. स्वामी म्हणतात, तू प्रेम केलंस पण तुला वेदना मिळाल्या. कुणी सोडलं, कुणी फसवलं, कोणी दुर्लक्ष केलं. पण बाळा, 2026मध्ये खरे लोक तुझ्या आयुष्यात येतील. जे गेले ते परत येणार नाहीत आणि ते चांगलंच आहे, कारण आता तुझ्यासाठी योग्य माणसं येणार आहेत. स्वामी सांगतात, ज्याने तुझी किंमत ओळखली नाही त्याचं जाणं हाच माझा आशीर्वाद होता. आजपासून बाळा, रात्री झोपण्याआधी फक्त एक वाक्य मनात बोल, स्वामी, माझं सगळं तुम्हाला समर्पित आहे, आणि मग शांत झोप. स्वामी म्हणतात, तू झोपतोस तेव्हा मी जागा असतो. स्वामी म्हणतात, बाळा, 2026 हे वर्ष पूर्णपणे सारखं नसेल, पण या 3 महिन्यात तुझ्या आयुष्यात मोठे बदल घडतील. पहिला शुभ महिना फेब्रुवारी. हा महिना तुला आशा परत देईल. अडकलेला फोन येईल, थांबलेली बातमी मिळेल आणि मनात एक वेगळाच आत्मविश्वास जागा होईल. स्वामी म्हणतात, या महिन्यात तुझं मन हलकं होईल. दुसरा शुभ महिना जून महिना निर्णयाचा आहे. नोकरी किंवा व्यवसायात मोठा निर्णय घेशील. नातेसंबंधात स्पष्टता येईल. पैशाबाबतीत स्थैर्य निर्माण होईल. स्वामी म्हणतात, जो निर्णय तू घेशील त्यामागे मी उभा असेल. तिसरा शुभ महिना ऑक्टोबर. बाळा, हा महिना आनंदाची बातमी घेऊन येईल. घरात आनंद, चेहऱ्यावर हसू आणि मनात समाधान. स्वामी सांगतात, हा महिना तुझ्या आयुष्याला वळण देईल. स्वामी म्हणतात, ती बातमी तुला अचानक मिळेल, कदाचित एक मेसेजमधून, एका कॉलमधून किंवा एका व्यक्तीच्या रूपाने. पण बाळा, ती बातमी ऐकल्यावर तू काही क्षण शांत राहशील आणि मनातून फक्त एवढंच निघेल, धन्यवाद स्वामी. डोळे बंद कर, दीर्घ श्वास घे, मनात स्वामी समर्थांचा चेहरा ठेव. आता हळूहळू म्हण, स्वामी, गेल्या वर्षात जे तुटलं ते मला यावर्षी जोडून द्या, जे हरवलं ते परत द्या आणि जे मिळालंच नाही ते यावर्षी नक्की द्या.
आणि माझं आयुष्य तुमच्या चरणी अर्पण आहे. स्वामी म्हणतात, बाळा, तू इतकं सहन केलंस, आता तुला सुख देणं माझं कर्तव्य आहे. हे नवीन वर्ष तुझ्या रिकामे हाताने जाणार नाही. तुझ्या आयुष्यात आनंद, शांती आणि समाधान हे येणारच. बाळा, जर तू इथपर्यंत ऐकलंस तर समज स्वामींनी तुझं नाव घेतलंय. 2026मध्ये कोणत्या चुका टाळायच्या, कोणावर विश्वास ठेवायचा, कोणावर नाही ठेवायचा. एक गुप्त स्वामी मंत्र रोज 3 मिनिटांचा आणि शेवटचा चमत्कारिक संदेश. स्वामी म्हणतात, बाळा, मी तुला सुख देणार आहे, पण तू काही गोष्टी टाळल्या पाहिजेत. पहिली गोष्ट, स्वतःला कमी लेखू नकोस. तू जितकं स्वतःला कमी समजशील तितकं जग तुला कमी लेखेल. स्वामी सांगतात, मी तुला घडवलंय, तू कमी नाही आहेस. दुसरी गोष्ट, चुकीच्या लोकांवरती विश्वास. सगळे हसणारे आपलेच नसतात. 2026मध्ये तू कृती बघ, शब्द नाही. ज्याची कृती स्वच्छ आहे त्याला जवळ ठेव. आणि तिसरी गोष्ट, भूतकाळ पुन्हा उकरून काढणं. जे गेलं ते जाणंच योग्य होतं. स्वामी म्हणतात, भूतकाळ ओझं आहे, ते खाली ठेव. कोणावर विश्वास ठेवायचा? बाळा, 2026मध्ये सगळेच तुझे नाहीत. स्वामी सांगतात, जो शांततेला मान देतो, जो तुझ्या यशावर जळत नाही, जो तुला बदलायला नाही सांगत, स्वीकारायला येतो, असा माणूस माझ्याकडून पाठवलेला असतो. गुप्त स्वामी मंत्र रोज 3 मिनटं, 7 ते 8 मिनटं हा मंत्र सकाळी उठल्यावर किंवा रात्री झोपण्याआधी म्हणा. jaijaiswamisamarth, माझं मन शांत ठेव, माझं भाग्य जागृत कर. हा मंत्र 11 वेळा स्वामी म्हणतात. हा मंत्र तुझ्या मनाचं रक्षण करेल. बाळा, मी तुला मोठं सुख देणार आहे, पण तू रोज 5 मिनिटे शांत बस. कुणाचं वाईट मनात आणू नकोस. मिळालेलं थोडं असेल तरी त्यात कृतज्ञता मान. तिथेच माझी सुरुवात असते. तुझं आयुष्य इथे संपत नाही, इथूनच नवं सुंदर आणि शांत आयुष्य सुरू होतं. स्वामी सांगतात, बाळा, सगळं स्वतःच्या मनात साठवू नकोस. आज हा संदेश ऐकताच मनातलं ओझं माझ्या चरणी ठेव. चिंता, भीती, अपमान, अपयश मी ते सांभाळतो. तू फक्त हलका हो. डोळे बंद कर, मनात बोल, श्री स्वामी समर्थ, मी जे गमावलं त्याचा मला पश्चाताप नको. मला विश्वास द्या, जे चालू आहे मला धैर्य द्या. स्वामी म्हणतात, बाळा, 2026 हे वर्ष तुझ्या आयुष्याचा नवा अध्याय आहे. हा संदेश तू ऐकत झोपलास तरी चालेल. स्वामी म्हणतात, तुझं ऐकणं थांबलं तरी माझं काम थांबत नाही. झोप म्हणजे विसरणं नाही, झोप म्हणजे देवाला काम करू देणं. आजची झोप तुझ्या मनासाठी औषध आहे. बाळा, मी इथे आलो आहे, मी गेलो नाही. तू एकटा नाहीस. मी तुझ्या श्वासात आहे, मी तुझ्या शांततेत आहे, मी तुझ्या भविष्यामध्ये आहे. हा संदेश तू पुन्हा पुन्हा ऐकतोय. प्रत्येक वेळेला तुला याचा नवीन अर्थ मिळेल. कधी कधी परिस्थिती योग्य वळण घेईल. माझी वेळ आली की सगळं आपोआप जुळतं. बाळा, तू मजबूत दिसतोस, पण मनात मात्र तुझी भीती आहे, भविष्याची, पैशाची, एकटेपणाची. स्वामी म्हणतात, भीती असणं हे काही पाप नाही, पण भीतीत जगत राहणं हे गरजेचं नाही. आज ही भीती माझ्या चरणी ठेव, मी तुला हातात धरून पुढे नेईल. बाळा, तू झोपलास तरी चालेल, हा आवाज तुझ्या मनापर्यंत पोहोचतो. मी तुझ्या अवचेतनाशी बोलतोय. आजची रात्र तुझ्या मनासाठी उपचार ठरेल. उद्या तू उठशील तेव्हा तुला थोडं हलकं वाटेल, तुला थोडं शांत वाटायला लागेल. बाळा, हा संदेश अजिबात ऐकायचा एकदाच ऐकण्यासाठी नाही आहे. हा संदेश तुला पाठवला गेला, तुझ्यापर्यंत पोहोचवला गेलाय, तो पुन्हा पुन्हा ऐकण्यासाठी आहे. कारण प्रत्येक वेळी हा संदेश ऐकताना तू वेगळ्या अवस्थेत असतोस आणि मी प्रत्येक वेळी तुला नव्याने भेटत असतो. जर हा संदेश तुझ्या मनाला भिडला असेल तर कमेंटमध्ये नक्की श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आणि हा व्हिडिओ, हा संदेश ज्या व्यक्तीला पाठव ज्याला आज आशेची नितांत गरज आहे. श्री स्वामी समर्थ.